अंकलीच्या कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चारचाकी कोसळून पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार तर काही जखमी. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळली. ही घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली आहे. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. रात्री एकच्या सुमारास कोल्हापूरहून सांगलीकडे येताना हा अपघात घडला. यामध्ये पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर व एकवीस राहणार आकाशवाणी केंद्रजवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत.
या अपघातात समरजित प्रसाद खेडेकर वयवर्ष सात, वरद संतोष नार्वेकर वयवर्ष एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वयवर्ष बेचाळीस सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत. अपघाताचे अपघाताने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.